नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आम्ही गणपतीपुळेहून डायरेक्ट कशेळी बीचला जाणार होतो, पण रत्नागिरी आल्यानंतर मित्रांनी सगळ्यांनी म्हटलं की कशेळी बीच नंतर करूया, आपण आता भगवती किल्ला बघून जाऊया. तर आम्ही भगवती किल्ला बघितला, तो सुद्धा व्हिडिओ मी यूट्यूबला सोडला आहे. तर आता आपण जाणार आहोत कशेळी बीचला, तो व्हिडिओ पे लगे रहो. रत्नागिरीच्या भगवती किल्ल्याचं दर्शन करून मित्रांनो, आम्ही आता आलो आहे कनकादित्य या मंदिराच्या ठिकाणी. आता कनकादित्य मंदिराचं आपण दर्शन घेऊया देवाचं. या मंदिरामध्ये भरपूर अशी गर्दी आहे मित्रांनो, भरपूर भक्त लोक आले तिथं त्या मंदिरात. हे चिराबेटामध्ये बांधलेलं मंदिर आहे मित्रांनो. आणि इकडून आपण मंदिरात प्रवेश करूया. ते बघा, अशा तऱ्हेने भाविक लोक आल्यात. मंदिराच्या आतमध्येच खेळण्याची ते दुकान आहेत मित्रांनो सगळी. मंदिराच्या आतमध्ये खेळण्याची ते दुकान आहेत, लहान मुलांचे खेळण्याची दुकान आहे. आणि आमचे मित्र हे आले बघा तिकडनं, मी ह्या बाजून आलो. तर आता आतमध्ये जाऊन आपण दर्शन घेऊया. इथं बहुत तबला वादन त्यांना आहे बघा मित्रांनो, इथं गायक आहेत आणि बहुतेक काय ते कार्यक्रम असणार आहे इथं. प्रसाद द्या मामा. मामाने आपल्याला पेढ्याचा प्रसाद दिला, प्रसाद खाऊया. सूर्य कनकादित्य असं मंदिर मित्रांनो, सूर्यदेवाचं अशा पद्धतीने आहे बघा. मित्रांनो, आम्ही आता कनकादित्य मंदिराचं दर्शन घेतले आणि आता आपला पुढचा प्रवास असणार आहे कशेळी. तर महाराष्ट्राला स्वर्ग बघायला आपण थोड्याच वेळात पोहोचू. तर ह्या प्रवासात तुम्ही सुद्धा सामील व्हा. इथे आपले रिक्षावाले मामा बसल्यात, इथे बसल्यात बघा. आता हे मामा पण आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये दिसणार. आणि आता आपण जाऊया कशेळीला, तो व्हिडिओ पे लगे रहो. आता चाललोय मित्रांनो आम्ही कनकादित्य मंदिरात दर्शन घेऊन कशेळीला, कशेळीच्या बीचला. आणि असा जो रस्ता आहे आणि रस्ता एकदम बारीक आहे, समोरून गाडी जर आली तर दोन गाड्या बसत नाहीत, त्यामुळं टर्नला ते वळणाला त्यानं हॉर्न नक्की वाजवत जावा, कारण समोरून येणारा माणूस सावध होतोय. आणि आता आपण थोड्याच वेळात पोहोचतोय कशेळी बीचवर. तर आता आम्ही पोहोचलोय कशेळी बीचवर आणि हा बघा कशेळी बीचचा नजारा. आणि जी देवगळी बीच पण म्हणतात मित्रांनो याला, तर ती बघा दिसते काय देवळीसारखी, त्या तिथं आपण आता जायचं आहे. चला आता आपण त्या तिथे पॉईंटला जाऊया. आणि बघा ही अशी मोठी मोठी दगडं आहेत, एकदम अशी मोठी दगडं आहेत, डोंगर झाडे आहे, सुंदर असा नजारा आहे. त्या इथं बघा मित्रांनो, पाण्यात पोरं उड्या मारायला लागल्यात, जीवनाचा आनंद घ्यायला लागल्यात. आणि महाराष्ट्रातला स्वर्ग म्हटला तर कोकण. आणि आता जो पुढचा पॉईंट दाखवणार आहे ना तो बघा आता मित्रांनो, तो पॉईंट आहे ती देवघळी बीच, नादखुळा, गणपतीपुळा, काटाकीर, गड्डागार. पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, जोरात पाणी यायला लागले. येते पण तेवढ्या स्पीडनं, जाते पण तेवढ्या स्पीडनं. लाट मोठी आली बघा मित्रांनो, आली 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 आली, पाय झाली, पाय झाली, पाय झाली, पाय झाली, मागं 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 मागं, भिजवली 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 भिजवली, लाटानं पूर्ण भिजवलं. आणि इथं बघा आपण आता देवगळी बीच आलोय. आणि हे बघा किती मस्त असं उंच अशी मोठी मोठी दगडं आहेत. आणि ह्यो बघा एकदम असा मोठा भला मोठा दगड आहे इथं. आणि शपथ कसला व्ह्यू आहे बघा मित्रांनो. आणि अशी इथं दगडं आहेत, जपून जायला पाहिजे. आत बघा इथं असं मस्त आहे, तिथे बोर्ड लिहिला आहे पर्यटकांना जाण्यास बंदी आहे. आणि ह्या लाटा येऊन बघा मित्रांनो असं धडका लागल्यात दगडासने, दगडासने जोरात धडकत्यात आणि परत मागं जात्यात. आणि अथांग असा सागर बघा यो. आली बघा, आली बघा, जोरात उडत्या थोडं. ही शपथ नाथपळा, जोरात लाट आली घेऊन दगडाला बडवू द्या आणि एकदम मित्रांनो बघा असं पाणी उंच असं उडतंय. लाटावर लाटा येऊन धडका लागल्या मित्रांनो दगडासने. नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तर आम्ही गणपतीपुळे करून कशेळी बीच बघायला जाणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण कशेळी बीच ते सगळा बघितला आहे आणि महाराष्ट्रातला स्वर्ग म्हटला तर कोकण. आता मी पहिल्यापासून पहिला मार्लेश्वर मंदिर केलं, गणपतीपुळे केलं, रत्नागिरीचा भगवती किल्ला केला आणि आता आपण कशेळी बीचसुद्धा बघितला. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.